मुजोर संस्था चालकाला फाशी झालीच पाहिजे. अशा मुजोर संस्था चालकाला फाशी झालीच पाहिजे.
परभणीच्या झिरोपाटा परिसरात असलेल्या शाळेमध्ये आपल्या मुलीची टी सी काढण्यासाठी गेलेल्या पालकाला संस्थाचालक पती पत्नी यांनी बेदम मारहाण केली आणि त्यामध्ये जखमी झालेल्या पालकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. आपल्या मुलीची टी सी मागण्यासाठी गेलेल्या अ, पालकाला बेदम मारहाण करण्यात आली आणि त्यांचा मृत्यू झाल्यानंतर मात्र आता परभणी जिल्हाभरामध्ये चांगलाच आक्रोश व्यक्त केला जात आहे. मागील चार दिवसापासून आरोपी फर दाम्पत्य फरार आहे. पोलीस त्यांच्यासाठी शोध घेत आहेत. पोलिसांनी नऊ पथकं तैनात केलेली आहेत, पण अद्यापही चव्हाण दाम्पत्य मात्र भेटलं नाही. त्यामुळे चिडलेल्या परभणीकरांनी आता थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला आहे. आपण पाहू शकता की मोठ्या संख्येने नागरिक या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. झिरोपाटा परिसरात असलेल्या बाळकृष्ण शिक्षण संस्थेच्या हायटेक निवासी शाळेमध्ये राम रामकृष्ण पालक जगन्नाथ हेंडगे यांची मुलगी शिक्षण घेत होती. पल्लवी हेंडगे हिने आपल्या वडिलांना मला शाळेत करमत नाही, माझी टी सी काढा अशी मागणी केली होती आणि त्यामुळेच मागील गुरुवारी पालक जगन्नाथ हेंडगे हे झिरो फाटा परिसरातील शाळेमध्ये गेले आणि आपल्या मुलीच्या टी सीची त्यांनी मागणी केली. उपस्थित असलेल्या संस्थाचालक चव्हाण या प्रभाकर चव्हाण व त्यांची पत्नी रत्नमाला चव्हाण यांनी पालक जगन्नाथ हेंडगे यांना मारहाण केली आणि तेथून हकालून दिले. प्रचंड प्रमाणात मारहाण झाल्यामुळे जगन्नाथ हेंडगे यांना परभणीच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. टी सी मागण्यासाठी गेलेल्या पालकाला अमानुष मारहाण केल्याप्रकरणी चव्हाण दाम्पत्याच्या विरुद्ध पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पण अद्यापही हे दोन्ही दाम्पत्य फरार असून ते पोलिसांना सापडले नाहीत. पोलिसांनी तब्बल नऊ पथके तैनात केली आहेत आणि त्यांचा शोध सुरू आहे. पण पालकाला झालेल्या मारहाणीत आणि त्याचा मृत्यू यामुळे मात्र परभणी जिल्हा ढवळून निघाला आहे आणि त्या आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे.
दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता महाराजांवर चव्हाण सर यांच्या शाळेवरती हल्ला झाला. त्या हल्ल्याला आज पाच दिवस उलटूनही अजून आरोपीला अटक केलेली नाही. आरोपीला का पूर्ण पुरावे नष्ट झाल्याच्या नंतर अटक होणार आहे काय, हा जाब विचारण्यासाठी व आमच्या निवेदनामध्ये आरोपीला तात्काळ अटक करून आम्हाला न्याय द्यावा या मागण्यासाठी आज आम्ही इथे सर्वजणांनी मोर्चा काढला होता. एवढीच मागणी केली की आज ही घटना आमच्यावरती आलेली आहे, महाराजांवरती आलेली आहे, आमच्या कुटुंबावरती आलेली आहे. याच्यानंतर ही घटना दुसरं कुठल्याही कुटुंबावरती, कुठल्याही वारकरी संप्रदाय असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, सर्वसामान्य असेल, कुणाच्याही कुटुंबावरती ही प्रकार ही घटना होऊ नये. हे पैशाचा माज कुठंतरी शासनानं पैशाच्या माजावाल्या माणसाला रोखलं पाहिजे, जनसामान्यांचा आवाज ऐकला पाहिजे, एवढंच आमचं या म्हणून.
ग्रामस्थांनी सगळा आज मोर्चा काढला ना आता जिल्हाधिकाऱ्यांना.
की सर्व गावकऱ्यांची एकच मागणी आहे की प्रशासनानं तात्काळ त्या आरोपीला अटक करून फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे आणि त्यानंतर जे काही कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे त्या कुटुंबाला आर्थिक मदत तात्काळ पन्नास लाख रुपये जाहीर करायला पाहिजे आणि त्या कुटुंबातल्या एका मुलाला नोकरीमध्ये घ्याय शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करून घ्यायला पाहिजे.
माझ्या वडिलांना न्याय मि- न्याय मिळायलाच हवा. ते- त्यांच्या त्यांच्यावर जी त्यांच्यावर जी मारहाण झाली, ज्याने मारलं त्याला अ, शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. त्याच्या सगळ्या संस्था बंद पडल्याच पाहिजे आणि माझ्या वडिलांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे.
संबंधित पूर्णा पोलीस स्टेशनचे पी I Gobade साहेब सुद्धा या प्रकरणामध्ये निलंबित व्हायला पाहिजे, कारण की या प्रकरणामध्ये आम्ही ज्या वेळेस तिथं न्याय मागण्यासाठी गेलो होतो, एफ I R घेण्यासाठी त्यांना विनंती करत होतो, फिर्याद देण्यासाठी गेलो होतो, त्या टायमाला आम्हाला दोन ते तीन वाजेपर्यंत आमची फिर्याद घेण्यात नव्हती आली. एस पी साहेब जेव्हा आले तेव्हा आमच्या फिर्याद घेण्यात आली. त्यामुळे आमची प्रमुख मागणी त्यापैकी एक आहे की ते पी I सुद्धा त्या प्रकरणात निलंबित व्हायला पाहिजे. आमच्या समस्त गावकरी मंडळींनी वतीने, परिवाराच्या वतीने की तात्काळ त्या आरोपीवर कडक कारवाई करून त्यांना लवकर अटक करण्यात यावी व कुटुंबाला आर्थिक मदत शासनातर्फे लवकरात लवकर जाहीर करावी, ही सर्व ग्रामस्थाच्या वतीने व पंचक्रोशीतील नागरिकांच्या वतीने आम्ही परिवाराच्या वतीने मागणी करत आहोत शासनाला.
आहे अ, चव्हाण कुटुंबियांनी आणि अ, महाराजांचा मृत्यू ज्याच्यामध्ये झालेला आहे त्याच्या त्या प्रकरणाबाबत आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आ देण्यासाठी आलो होतो. हे जे आरोपी फरार आहेत पाच दिवसापासून, त्यांना लवकरात लवकर अटक करा आणि ह्यांच्या ज्या काही प्रॉपर्टी आहेत त्या सीज करा. जर ते भेटत नसेल तर त्या त्यांच्या प्रॉपर्टी सीज करा आणि हे जे कुटुंबीय आहेत यांना त्याच्यामधून मदत, आर्थिक मदत घडवून आणा, एवढी आमची जिल्हाधिकारी साहेबांकडे मागणी होती.
आज आपण पाहू शकता की परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलेल्या मोर्चामध्ये हजारो नागरिक सहभागी झालेले आहेत आणि न्यायाची मागणी करत आहेत. NavaRashtraसाठी डॉक्टर धनाजी चव्हाण, Parbhani.